बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरातील बहुचर्चित असलेली पतसंस्था जनता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थाचा संस्थापक चेअरमन दौलतराव शंकरराव ठाकरे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पालघर येथून ताब्यात घेतले आहे. या थकबाज असलेल्या ठाकरेने ठेवीदारांचे तब्बल 29,02,00,415 रुपये बुडून अनेक दिवसांपासून पोबारा केला होता. दरम्यान ठाकरेला ताब्यात घेतल्यामुळे अनेक ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळण्याचा विश्वास निर्माण झाला असून या प्रकरणात आणखी कोण कोण समाविष्ट आहे याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा करत आहे. येवला शहर पोलिसात एकूण 5 गुन्हे दाखल असून या कामगिरीसाठी नाशिकचे दबंग पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक तकबीर सिंग सिंधू, उपाधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा श्रीमती एम करंदीकर, पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस अंमलदार प्रवीण मसुळे, कैलास काकड, मोहन पवार, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे.